पत्रकारांचे स्वागत. आज भीम जयंती, सगळ्यांना माझा मानाचा जय भीम. परवा झालेल्या गाजाफुकी पत्रकार परिषदेला उत्तर देण्यासाठी आम्ही आलो. त्यासाठी त्यांनी जी काल परवाच्या पत्रकार परिषदेमध्ये खासदार साहेबाची बदनामी केली, छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली, त्याचा तर काय अभ्यास नाही, काय नाही, काय नसताना. आणि खासदार साहेबांनी काय केले, आत्ताच आमचे नेते श्यामभाऊ पवारांनी सांगितलंय काय किती निधी दिला काय नाही. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की बाबा उंटाचा मुका घ्यायला जाऊ नका. लोकसभा मतदारसंघातील 6 आमदाराला पुरून उरलेला ही खासदार आहे आणि कुठे एक आमदाराची उदबत्ती लावा लागला तुम्ही त्यांच्यासमोर. माझं एवढंच म्हणणं आहे, खासदार साहेबाची बदनामी करू नका, तर तुळजापूरची बदनामी थांबवा. तुम्हीच लोक आहेत, तुम्हीच आरोपी आहेत आणि तुम्हीच हे करताय सगळं षडयंत्र आणि तुम्हीच म्हणतायत का म्हणजे दोन्हीकडनं तुम्हीच वाजवा. आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आमचे मोठे बंधू एक होते विशाल भाऊ रचकरी, त्यांनी माझं नाव घेऊन सांगितलं की असं मी 5 तर लग्न, मी 5 जर लग्न जमलेत का 25 लग्न जमलेत सगळ्या गावाला, माझ्या मित्राला सगळ्याला माहिती आहे. तुम्ही काय आहेत काय नाही. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की मीडियासमोर आले की मी काय बोलतो, खपले नावाला कुठल्या मीडियाची गरज नाही ना काय नाही, की नावच पहिल्यापासून प्रसिद्ध आहे, आम्हाला प्रसिद्धीची काय गरज नाही. माझ्या आजोबा माणिकराव दादा खपले त्यांचं नाव महाराष्ट्रात नाही तर कर्नाटक आंध्रामध्ये सुद्धा आहे. उगा आम्ही मीडिया दृष्टी येऊन बोलत नाहीत, तुम्ही आपल्या आमदार साहेबाचं कडे घेऊन काय बी करायला जाऊ नका, एवढीच माझी विनंती.
पत्रकार बांधवाचं या पत्रकार परिषदेला सहर्ष स्वागत आहे. आज सर्वांचे आदरणीय ज्यांनी समतेचा सामाजिक परिवर्तनाचा लढा या भारतातल्या जनतेच्या हातात दिला असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. त्या जयंतीच्याही शुभेच्छा. आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही सर्वजण आम्ही तुळजापूर स्वच्छ करण्यासाठी आम्ही मैदानात उतरलो आहोत. आमचा कुण्याही प्रवृत्तीला, कुण्याही पक्षाच्या नेत्याला, कुणालाही आमचा काही विरोध नाही. आमचं म्हणणं माफक एवढंच आहे की तुळजापूर शहरातली जी पिढी आहे, ज्या ज्या जीवावर आपण पुढचं आपलं स्वप्न बघणार आहोत, ते पिढीच्या व्यसनाच्या माध्यमातून नष्ट व्हायला लागलेली आहे. त्याच्यामुळं ही उदात्त हेतू धरून आम्ही ह्या ड्रग्सची मोहीम हातात घेतलेली आहे. आता कुणाला काय वाटेल त्याचा काय आम्हाला देणं घेणं नाही, परंतु ज्यांना ज्यांना आता पत्रकार परिषदेमध्ये आमचे मित्र विजय सर गंगणे म्हणले की आम्हाला बी कळवळ आहे, तर आम्हाला त्यांचं त्यांना आव्हान आहे की तुम्हाला कळवळ असेल तर तुम्ही या, आम्ही येऊ. आणि हे जे व्यसन आहे, सगळेच व्यसन तुळजापुरात जे आवासून उभारलेत ते आपण खांद्याला खांदा मिळून लढू. परंतु अशा वेगळ्या पद्धतीनं काहीतरी चुकीच्या गोष्टी ही करून आपण कुणाची तर पाठराखण करतो असं मला वाटतंय. आणि पुजाऱ्याची जी बदनामी व्हायली आहे ती अतिशय चुकीची आहे आणि ती कुणालाच त्या गोष्टीचं आवडलेलं नाही, ते तुम्ही असू ना आम्ही असू. त्याच्यामुळं ड्रग्सच्या व्यसनापासून आम्ही किंचितही माघार सरकणार नाहोत. हे व्यसन मुळापासून नष्ट केल्याशिवाय आम्ही जे वृत्त घेतलंय ते वृत्त आम्ही पूर्ण करणार. ज्यांना ज्यांना तुळजापूरकर म्हणून सोबत यायचं असेल त्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करतो.
परवा जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदमध्ये उद्देश त्यांचा काय होता हे देणं मला माहीत नाही, पण तुळजापूर शहराच्या वतीनं आम्ही हा ड्रग्ज प्रकरण आहे हे बंद करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही कुठलाही पक्ष न करता करता तुळजापूरवासीय म्हणून आम्ही ते आंदोलन हातात घेतलं. त्या अनुषंगाने काल परवा पत्रकार परिषदेमध्ये विषय घेतला संस्कृत संसार या अनुषंगाने. तर या विषयावर बोलायचं परत काही खासदारनी काय केलं हे विषय घेतला. सुरुवातीला संस्कृत आणि संसार या अनुषंगाने मी बोलतो. संस्कार आणि संसार का असतो हे मी माझं उदाहरण देतो. मी माझ्या मुलाला, मला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी शिकविलंय, त्या अनुषंगाने आज माझी मुलगी इंजिनियर MTech झाली आहे व आज माझा मुलगा डॉक्टर झालेला आहे. हे संस्कार आणि संसार हे आमचे जसे आहेत तसे तुमचे नाही. तुम्ही जे आज संसार आणि संसाराच्या नावाने तुळजापूर शहरातले जे घरे उद्ध्वस्त केलेत याला जबाबदार कोण याचा तुम्ही स्वतः अभ्यास करा. आणि महत्त्वाचं परवा परत खासदार त्यांनी आरोप केला की तुळजापुरामध्ये खासदारनं काय केलं. उदाहरण द्यायचं म्हणजे पुरावासहित देतो मी. तुळजापूर हेलिपॅड संदर्भ अनुषंगाने 5 कोटी 76 लाख रुपये भूसंपादनासाठी आणले. तुळजापूर नजूर रोडसाठी 1 कोटी 183 कोटी आणले. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी आरोप केलाय खासदारांनी काय आणले. छत्रपती शिवाजी महाराजच्या पुतळ्यांसाठी जे निधी आणला तो या त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव साहेब होते, त्यांच्या अनुषंगाने खासदार आमदारांनी प्रयत्न करून 88 लाख रुपये आणले. तसेच दवाखान्यामध्ये ऑक्सिजन आणि पॅरामीटच्या अनुषंगाने 10,20,000 रुपये खासदार फंडातून दिले. एवढे असताना तुम्ही जर बोलत असता तर जाता एवढंच सांगतो की सन्मान्य विजय गोंगणे सर हे एक सुपरस्टार, त्याला बोलण्या एवढं नाही की सुपरस्टार बॉन्ड आहेत, एवढंच सांगतो. त्यांनी या झाडं घ्यावं आणि जर खरंच तुम्हाला तळमळ असेल तुळजापूरची, आमच्यासोबत येऊन रस्त्यावर उतरा आणि ड्रग्स हा तुळजापुरातून कायमस्वरूपी बंद झाला पाहिजे. हे एक ध्येय ठेवून प्रत्येक घराघरामध्ये जागरण करणं आपलं महत्वाचं आहे.
कालची जी पत्रकार परिषद झाली त्यामध्ये विजय विलासराव गंगणे यांनी जे बेताल वक्तव्य केलेलं आहे छत्रपतींबद्दल, रायरेश्वराबद्दल, याचा मी मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीने, जनहित संघटनेच्या वतीने आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचा जनसेवक म्हणून मी जाहीर निषेध करतो. प्रथमतः मला विजय गंगणेला चेतावणी द्यायची आहे की गेल्या वेळेस महाराष्ट्राचं श्रद्धास्थान आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांबद्दल जे वक्तव्य केलं, त्यावेळेस अनेक फोन आले मराठवाड्यातून. त्यावेळेस मी सगळ्यांना सांगितलं की बाबा, त्याची बौद्धिक पात्रता तेवढी नाही, अनावधानानं बोलला असेल, जाऊ द्या म्हणून मी त्यावर पांघरून घातलं होतं. त्याच वेळेस मराठवाड्यातले काय आमचे मित्र कंपनी होती, त्याला त्यावेळेस धडा शिकवणार होती, परंतु मी त्यावर पांघरून घालून सगळ्यांना थांबवलं. पण आजचं जी काय पत्रकार परिषदेमध्ये त्याने वक्तव्य केलेलं आहे, ते रायरेश्वराबद्दल आणि छत्रपतीबद्दल केलेलं आहे, याची मी चेतावणी देतो. इथून पुढे जर बेताल वक्तव्य करशील तर तुझ्या त्या उंचीप्रमाणे तुला धडा शिकवला जाईल, असं मी जनहित संघटनेच्या माध्यमातून, मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या माध्यमातून जाहीर चेतावणी देतो.